सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही गडहिंग्लज तालुक्यामध्ये आलेलो आहोत. गडहिंग्लजची नगर परिषद नुकतीच होऊ घातलेल्या दोन तारखेला अ, निवडणूक हे होणार आहेत. सतरा तारखेच्या अ, शेवटच्या मुदतीचे जे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, यांच्या अर्ज भरायची शेवटची तारीख होती. पण अठरा तारखेला गडहिंग्लज तालुक्यामध्ये वेगळाच ट्विस्ट या ठिकाणी निर्माण झाला. गडहिंग्लज तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोन गटामध्ये अटीतटीचा हा लढत होणार आहे. कारण एका बाजूला आपण पाहिला तर हसनसाहेब मुश्रीफ यांच्या माध्यमातून जे अजितदादा पवार गट यांचा जो नगरसेवक असतील, नगराध्यक्ष पदाची यादी सुद्धा जाहीर झाली आणि त्याचाच अ, जर दुसरा गट आपण पाहिला तर शिंदे गट असेल, ShivSena असेल, भाजप असेल, जनस्वराज असेल, यांचे सुद्धा नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्षाची यादी जाहीर केली. आणि अ, दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला जो वेगळाच ट्विस्ट गडहिंग्लजमध्ये आपल्याला पाहावयास मिळाला. दोन्हीकडून यादी जाहीर झालेल्या नगराध्यक्ष पदाची दाखला अवैध अस- आहेत असे विनोद बिलावर म्हणून नगरसेवकसाठी अर्ज भरलेले आहेत. त्यांनी त्या त्या दोन्ही नगराध्यक्षाच्या अ, फॉर्मवर आक्षेप घेतला. त्यानंतर अ, निवडणूक आयोगाने संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्यांचे टायमिंग मागून घेतले. त्यानंतर साडेपाच अ, ला संध्याकाळी त्यांनी अ, असा निकाल दिला की अ, दोन्हीही अ, जे अर्ज होते ते कायम ठेवण्यात आलेले आहेत. आणि यानंतर जर एकंदरीत आपण गडहिंग्लजचा विचार केला करायला गेला की एकशे सत्तेचाळीस जे नगरसेवकसाठी फॉर्म आलेले आहेत आणि सत्ते सत्तेचाळीस फक्त नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. अ, एकंदरीत जर पाहिला तर दोन्ही गटामध्ये ही लढत होणार आहे हे पक्कच आहे. पण अ, जे उर्वरित नगरसेवक आहेत हे एकवीस तारखेला माघार घेतात की अ, आपले अर्ज कायम ठेवतात आणि नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा जे सेहेचाळीस फॉर्म आलेले आहेत त्यांनी सुद्धा माघार घेतात की काही बंडखोरी होते, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये जर गडहिंग्लज तालुक्यामध्ये नगर परिषदेवर कोणता झेंडा लागतो हे सुद्धा बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी गडहिंग्लजहून शिवराज कटकोळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.